आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Ozar नगर परिषदेवर वारकऱ्यांचा धडक मोर्चा. हनुमान जन्मोत्सव निमित्त घेण्यात आलेल्या सप्ताह काळात नगर परिषद प्रशासनाला निवेदन देऊनही साफसफाई न केल्यामुळे वारकरी संप्रदायांनी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढला. यावेळी टाळ मृदुंग घेऊन वारकरी बांधव नगर परिषदेच्या दालनात पोहोचले. नगर परिषद दालनात भजन गाऊन वारकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. नगर परिषद मुख्याधिकारी मात्र कामानिमित्त बाहेर होते. या दरम्यान ओझर शहरातील अनेक नागरिकांनी प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविषयी तक्रारींचा पाडाच इथे वाचला. या मोर्चाला महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती.
संदर्भात मोर्चा आहे आपला?
आपला मोर्चा अशा संदर्भात आहे, मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवाचा सप्ताह झाला. तर सप्त्याच्या 2 दिवस अगोदर आम्ही नगर परिषदेला अर्ज दिला की तिथे 8 दिवस स्वच्छता करा, ग्रामस्थांचं ते दैवत आहे. परंतु 8 दिवसात कुठली स्वच्छता नाही. मंदिराच्या परिसरात खूप दगडगोटे पडलेले, रोज मोटरसायकलवाले तिथे खूप पडतात, वारकरी पडतात, बाहेरचे येणारे जाणारे पडतात. त्यांचा आम्ही 2-3 वेळा त्यांना पाठपुरावा केला. त्या परवा JCB तिथे आलेला असताना सुदर्शन सारडा मी होतो, त्यांनी JCBला फोन केला, त्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांना फोन केला की JCB इथं आले, तेवढे दगड उचलायला लावा. तरी त्यांनी काहीच केलं नाही. 8 दिवस आम्हाला वारकऱ्यांना खूप त्रास झाला. आणि ते गावकीचं मंदिर आहे, ते काही वैयक्तिक नाही. आणि केंद्रात आणि राज्यात BJPचं म्हणजे थोडक्यात हिंदुत्ववादी सरकार असून हनुमंतरायाच्या मंदिराकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर गावाकडे काय ते दुर्लक्ष आपलं लक्ष देणार आहे.
इंजिनियर पाहून
त्यामुळं आम्ही हा मोर्चा आणि आम्ही स्पेशल फक्त त्यांचा सत्कार करणार आहोत. तुम्ही गावाकडे कुठल्याही प्रकारात नाही विचार करत म्हणजे तुम्ही किती निगेटिव्ह देतं, पण आम्ही त्यांचा स्त्री सत्कार करतो. बाकी काय.